नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे ध्यास शिक्षणाचा स्मार्ट लर्निंग या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे तुमची अनुराधा दंतुलवार टीचर आणि आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सर्वांच्या आवडत्या सणाबद्दल, दिवाळीबद्दल. दिवाळी म्हणजे आनंदाचा, प्रकाशाचा आणि प्रेमाचा सण. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे रांग, म्हणजेच दीपांची रांग. हा सण आपल्याला सांगतो की अंधकार कितीही मोठा असला तरी प्रकाश त्याला हरवू शकतो. दिवाळीचा इतिहास आणि धार्मिक महत्त्व. रामायणानुसार प्रभू श्री रामचंद्र रावणाचा वध करून अयोध्येला परतले तेव्हा संपूर्ण नगरी दिव्यांनी उजळून गेली आणि त्या दिवसापासून आपण दरवर्षी दीपावली साजरी करतो. काही जण या दिवशी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करतात, तर काही जण कृष्णाने नरकासुराचा पराभव केला म्हणून साजरी करतात. दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशी. आरोग्याचे देव धन्वंतरी यांची पूजा करतात. लोक नवीन वस्तू घेतात, सोनं चांदी विकत घेतात. त्यानंतर आहे दुसरा दिवस नरक चतुर्दशी. सकाळी लवकर उठून उटणे लावून स्नान करून घराघरात दिवे, आनंद आणि तयारी करतात. तिसरा दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा. हा दिवाळीचा मुख्य दिवस. घरात लक्ष्मी मातेची पूजा करतात, दिवे, सजावट आणि गोडधोड पदार्थ सर्वजण मिळून खातात. चौथा दिवस आहे पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची कामना करते आणि पती या ठिकाणी आपल्या पत्नीला छानशी अशी भेटवस्तू देत असतो. त्यानंतर आहे पाचवा दिवस भाऊबीजेचा. भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचा सुंदर हा दिवस. बहीण भावाला ओवाळते आणि भाऊ बहिणीला छानसं गिफ्ट देतो म्हणजेच भेटवस्तू देतो. दिवाळी म्हणजे चकली, करंजी, लाडू, चिवडा आणि सुगंधाने भरलेलं घर. घराघरात स्वच्छता, सजावट, दिवे आणि गोड हसणं पसरलेलं असतं. या सणात लोक एकमेकांना भेटतात, शुभेच्छा देतात आणि सर्वत्र प्रकाश पसरवतात. बरोबर की नाही? दिवाळी आपल्याला शिकवते की अंधारावर प्रकाशाचा विजय होतो, वाईटावर चांगल्याचा आणि दुःखावर आनंदाचा. आपण दिवे फक्त घरातच नाही तर मनातही लावूया. आपल्या कृतीने समाजात प्रेम, दया आणि उजेड पसरूया. मित्रांनो, ही होती आपली दिवाळीची सुंदर कहाणी. तुमच्या सर्वांना माझ्याकडून आणि ध्यास शिक्षणाचा स्मार्ट लर्निंग टीमकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकाशाचा, आनंदाचा आणि सकारात्मकतेचा दिवा सदैव तुमच्या आयुष्यात प्रज्वलित राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा दिवाळीतील तुमची सर्वात आवडती आठवण कोणती आहे.